स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशमध्ये धर इथे स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि आठव्या राष्ट्रीय पोषण माह या दोन मोहिमांची सुरुवात करतील. निरोगी महिला सशक्त कुटुंब मोहीम महिला आणि बालकांच्या आरोग्यासाठीची देशातली आजवरची सर्वात मोठी मोहीम असेल. या अंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात देशभरात एक लाखापेक्षा अधिक आरोग्य शिबिरं आयोजित केली जातील. महिला केंद्री प्रतिबंधक उपचार आणि चिकित्सा सेवा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ही मोहीम राव राबवली जात असून प्रत्येक शिबिरात महिला आणि बालकांशी संबंधित सर्व आजारांचे तज्ज्ञ उपस्थित असतील. यानिमित्त रक्तदान शिबिरही आयोजित केली जातील. त्याशिवाय पंतप्रधान मातृवंदना योजनेचा हप्ताही दहा लाख महिलांच्या खात्यात जमा करतील. प्रसूती आणि बाल आरोग्याविषयीच्या सुमन सखी चॅटबोट या जनजागृतीपर प्रणालीचंही पंतप्रधान उद्घाटन करतील. तसंच सिकल सेलबद्दलची कार्ड्स वितरित करतील. आदी कर्मयोगी अभियानाचा भाग म्हणून पंतप्रधान आदी सेवा पर्वाचं उद्घाटन करतील. तसंच धर इथल्या पी एम मित्रा पार्कचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल डेन्मार्कच्या